श्रावण मासाच्या पावन पर्वात दररोज अनुभवूयात संत साहित्याचे अभ्यासक आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांचे ज्ञानेश्वरी भावदर्शन. अर्थात ज्ञानेश्वरीच्या सर्व अठरा अध्यायांचं सहज सोप्या भाषेत भावार्थ दर्शन तुमच्या आवडत्या आर चॅनलवर दररोज सकाळी आठ, दुपारी दीड आणि रात्री आठ वाजता सहकुटुंब पाहायला विसरू नका. ज्ञानेश्वरी भावदर्शन. याचे प्रायोजक आहेत
महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, कोल्हापूर.
रामकृष्ण हरी माऊली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकोबाराय महाराज की जय. विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम विश्रुतम. एषां चरण सानिध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंश विख्यातं ज्ञानदान परायणम. विनायकं गुरुर्वंदे भवबंध विमुक्तये. ज्ञान प्रताप विलसत वचनामृतंच अद्वैत भाव पटुतामहित बुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण एव. श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुभ्यं. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणाम ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्र निवासिनंतं नमामि वेदांतमिर्वरिष्ठम. ज्ञानी यांचा शिरोमणी संत श्रेष्ठ ज्ञानदेवांनी आपल्या जीवनाचं प्रतिपाद्य भक्ती मानण्याचं काम केले. तसं पाहिलं तर तैशी दशेची वाट न पाहता वैशेची गावा न येता बालपणीचा सर्वज्ञता वरी तयाते अशी ज्ञानोबांची अवस्था होती, ज्यांना भक्तियोगाच्या प्रतिपादनाची आणि भक्तीची आपल्या वैयक्तिक जीवनात गरज नव्हती, कारण ते ज्ञानाच्या सगळ्या प्रक्रिया या आपल्या बालपणामध्ये स्वतःमध्ये मुरवून नंतर या विश्वाला ज्ञान करते, ज्ञान देते, ज्ञानदेव झाले.
ज्याचं वर्णन करताना संत म्हणतात, ज्ञानदेव ज्ञानदेव देता ज्ञानदेव देतो, वासुदेवची होतो अखंड वदनी वदेतो. ज्यांच्या स्मरणानं सुद्धा ज्ञानाची प्रचंड लालसा आमच्यात निर्माण होते, ज्यांच्या स्मरणानं सुद्धा ज्ञानदेव देतो या अवस्थेपर्यंत आपण पोहोचू शकतो. वासुदेवाची अर्थात भगवंताच्या एका सगुण रूपाची जी आनंदमय स्थिती आहे ती स्थिती त्यांच्या स्मरणानं प्राप्त होते. त्या ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायाच्या निमित्तानं पहिल्या वीस पंचवीस ओव्यामध्ये आपला गुरु परंपरेचा जो सामान्य परिचय आहे तो देण्याचं काम केलं. पण या परिचयामध्ये आपल्याला साहित्यातल्या ज्या सर्वोच्च प्रक्रिया आहेत त्या प्रगट झालेल्या दिसतात. या अध्यायाच्या प्रारंभी माऊली म्हणतात, जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षती, विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी, ते तुझी गुरुकृपा दृष्टी निरीक्ष्य होय, तरी कवना ते तापू पोळी कैशेनी ओ शोकू जाळी, जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे योशी तू. अशा या जवळजवळ वीस ओव्यांच्या मधून माऊलीनं पहिल्यांदा वर्णन केलं की भक्ती अंतरंगात रिझविण्यासाठी शुद्धता यावी लागते. या पहिल्याच ओवीत दोन वेळा जय जय शब्द आलेला आहे. पहिला समर्थ सद्गुरू निवृत्तीनाथांच्यासाठी आणि दुसरा सदाशिवाचा अवतार म्हणून ब्रह्मा विष्णू महेशापैकी हे जे एक रूप प्रगट झालं त्याच्यासाठी. अर्थात माझे निवृत्तीनाथ आणि भगवान श्री शंकर हे एक आहेत, हे सदाशिव एक आहेत, म्हणून त्यांना नमस्कारताना ओ शुद्धे, ते शुद्ध आहेत. शुद्धता ही जशी भक्तीची कसोटी आहे तशी ती ज्ञानाची कसोटी आहे. आणि या कसोटीवर जेव्हा माझे सद्गुरू निवृत्तीनाथ हे ज्ञान आणि भक्ती या दोघाच्या संयमानं आज माझ्या समोर मी श्रोतृवंदांना ही ब्रह्मविद्येची खाणी जी आहे ही खाणी उघडून दाखवावी याच्यासाठी आज्ञा करत आहेत. अनवरत आनंदे वर्षती, ज्याच्या आयुष्यात निर्भेळ आनंदाचा वर्षाव करणारी सद्गुरू नावाची शक्ती आहे. त्याला विषयरूपी कालसर्प कधी डंक मारू शकत नाही, त्याला तो मिठी मारू शकत नाही, त्याला नष्ट करू शकत नाही. जगातले जे त्रिविध ताप आहेत हे ताप त्याला बाधित करू शकत नाहीत. आणि अशी जी निष्ताप, निष्पाप आणि शुद्धतेची अवस्था आहे ही प्राप्त झाल्यानंतर तो साधक, माऊली इथं प्रतिज्ञोत्तर आघारे सांगतात की साहित्य सोनियाच्या खाणी उघडवी देशोचिया क्षोणी विवेकवल्लींची लावणी हो देई संग. ज्ञानेश्वरी काय आहे? ज्ञानेश्वरी जशी सोन्याची खाण असावी ना तशी शब्दरूप सोन्याची खाण आहे, याचं प्रमाणच माऊलीने इथं दिले की साहित्यातल्या सोन्याच्या खाणीचं म्हणजे शब्दरत्नाचं जे सुवर्णमय तेज आहे हे सुवर्णमय तेज ज्ञानोबांनी या ठिकाणी प्रकट करण्याचं काम केलं. ही विचाराची एक बाग आहे, विवेकाची वल्ली आहे आणि विवेकाची ही वल्ली विचारावर अधिष्ठान ठेवून आमच्या जीवनाला फुलविण्याचं, जीवनातला आनंद जो आहे तो आनंद वाढविण्याचं काम करते. या सर्व ओव्यांच्या मधून माऊलीनं आपल्या समर्थ सद्गुरूंच्या स्मरणानंतर मी जसं आपल्याला म्हणालो होतो, पूर्ण काम भक्ताची आणि भक्तीची जी लक्षणं आहेत ती लक्षणं भगवान श्रीकृष्णाने आता सगुण सावळ्या रूपामध्ये अर्जुनासमोर प्रकट करण्याचं काम केलं. तर माऊलीनं तुमच्या माझ्यासारखे जे सामान्य श्रोते आहेत यांच्या समोर प्रकट करण्याचं काम केलं. भक्ताचं शुचित्व, पावित्र्य माऊलीनं पहिल्यांदा प्रकट केलेलं आहे. हे जे शुचित्व आहे ना हे तसं बोलून चालून येत नाही हा लवकर. अहो हे या प्रत्येक इंद्रियाला पावित्र्य प्राप्त होण्यासाठी माऊलीनं दोन उदाहरणं दिली. हिमवंतू दोष खाये परिजीवित्वाची हानी होय, तैसे शुचित्व नोहे सज्जनांचे. जरी गंगा पवित्र आहे किंवा हिमालय पवित्र आहे, जरी पाप तापही जाये मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परी वेचावे लागे शरीर ये गावी, किंवा सुचित्वे सुची गंगा होय, जरी पाप ताप ही जाये, परी तेथे आहे डुबण्याची एक. तीन ओव्या आहेत. तीन ओव्या एका बाजूला आणि भक्त दुसऱ्या बाजूला, संत दुसऱ्या बाजूला. या पहिल्या वीस पंचवीस ओव्या संपल्यानंतर माऊलीच्या वाणीला एवढा बहार आला. संत किती पवित्र असतो, संत एवढा पवित्र असतो की हिमालय, असं म्हणतात हिमालयात गेल्यानंतर माणसाचे दोष नष्ट होतात. हिमालय, गंगोत्री वगैरे क्षेत्राची जेव्हा आपण भ्रमंती करतो तेव्हा सकल दोष नष्ट होतात. पण आपल्याला माहित आहे हिमालयात हिमस्खलन झालं किंवा हिमालयात आता या दिवसामध्ये मोठमोठ्या ज्या दऱ्या आहेत, मोठ मोठे अगदी म्हणजे अजस्त्र हत्तींचं ज्यांच्यामध्ये बळ आहे किंवा ते आकारानं खूप मोठे आहेत, असे प्रचंड धोंडे जेव्हा रस्त्यावर पडतात तेव्हा मोठमोठ्या गाड्यांचा एखादा पार्ट सुद्धा सापडत नाही त्या दरीत कोसळल्यानंतर. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाची अवस्था काय होईल? हिमवंतो दोष खाये, बरोबर आहे म्हणतात माऊली, हिमालयात दोष नाहीसे होतात पण जीवित्वाची हानी होय, तिथं जीवाची हानी होते, म्हणजे आपण परत येऊ की नाही याची काही शाश्वती नाही. तैसे शुचित्व नव्हे सज्जनांचे, सज्जनांचं भक्तांचं पावित्र्य तसं नाही, असं होत नाही हो. एखाद्या सज्जन माणसाजवळ गेला आणि माणूस नष्ट झाला हिमालयात गेल्यानंतर, असं कधी होत नाही. सज्जन माणसाजवळ गेल्यानंतर प्रेमपूर्वक दोन चार गोष्टी तो त्याला सांगण्याचं काम करतो. म्हणून माऊली पुढे म्हणतात की गंगा पवित्र आहे. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, त्यासी नाही यमपुरी, असं गंगेचं वर्णन आमच्या संतांनी केलेलं आहे. आजही गंगेला पावित्र्याचं जे अधिष्ठान आहे वैचारिकदृष्ट्या ते देण्याचं काम संत सज्जनांनी केलेलं आहे. कारण शुचित्वे शुची, पावित्र्यातून पावित्र्य प्रकट करण्याचं काम जगातल्या सगळ्या महानद्या, त्यातल्या त्यात भारतातल्या ज्या महानद्या आहेत या करतात.
अशी माऊलींची श्रद्धा आहे. आज महानद्यांची अवस्था काय आहे? आज या महानद्यांच्याकडे पाहिलं, गंगा नदीकडे पहा आपण, गंगा नदीमध्ये जेवढं पर्यावरण ऱ्हास होऊन जेवढं प्रदूषण निर्माण झालेलं आहे तेवढं भारतातल्या सगळ्या छोट्या मोठ्या नद्यांना एकत्र केलं तर तेवढं प्रदूषण दिसणार नाही, एवढं प्रचंड प्रमाणात. कारण त्या गंगेमध्ये काही प्रेत टाकले जातात का, तर ते म्हणे मोक्षाला जातात. काशीमध्ये ते तिथं गेल्यानंतर ते टाकले की ते म्हणे मोक्षाला जातात. त्यामुळं दुर्गंधी, मानवनिर्मित दुर्गंधी हे सगळे तिथं एकत्र केले जातात. एकीकडं शुद्धता आणि दुसरीकडं पावित्र्य या दोन्ही गोष्टीचा संगम गंगेमध्ये होता. आज तो राहिला नाही. आज आम्ही आमच्या आंधळे श्रद्ध्यापोटी, आमच्या आंधळ्या भावापोटी निसर्गाची मानवी जीवनाला शुद्ध करणारी ही जरी उपकरणं होती, या उपकरणांना म्हणजे साधनांना नष्ट भ्रष्ट करीत आहोत. हे आमचं कर्तृत्व आहे. हा बिचाऱ्या गंगेचा दोष नाही. अरे पापच नष्ट करायचं तर कर्ण गावामध्ये, तिथे गंगेमध्ये एखादं प्रेत अर्धवट जाळून टाकून त्या बिचाऱ्याचे जिवंतपणी तर हाल करायचेच, पण मेल्यानंतरही करायचे. याच्यापेक्षा स्वतःच्या मातीमध्ये त्याचं काय करायचं असेल ते करणं. गंगा पवित्र आहे ही श्रद्धा ज्ञानोबांची आहे. आता ती पवित्र आहे अशी माझी आहे, तुमची आहे, फक्त ती शुद्ध व्हावी. म्हणजे पवित्र गंगेचं पाणी तोंडात घेऊन आचमन करून पोटात जाण्या एवढं ते शुद्ध असावं, एवढी अपेक्षा या निमित्तानं करायला काही हरकत नाही. जशी गंगा तशी चंद्रभागा, महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं झालं, तशी इंद्रायणी, इंद्रायणी चंद्रभागा गंगा ह्या लोकमाता आहेत. या लोकमाता लोक नावाच्या लेकरांना जिवंत ठेवण्याचं काम करतात, परंतु या लोकमाता शुद्ध असल्या पाहिजेत, म्हणजे त्या आपल्याला पवित्र करतील. शुचित्वे शुची गंगा होय, पाप ताप दैन्य हे तिन्ही जातात. गंगा स्नानाने आपलं पाप तर धुवून जातच. आता पाप वरून धुतल्यानं जातं की मनातून जातं, हा तसा संशोधनाचा विषय आहे श्रोत्यांनो.
वरून कितीही शरीर धुतलं आणि मनात पाप तसंच असलं तर कुठल्याही नदीत बुडी मारल्यानंतर माणूस पवित्र होईल याच्यावर माझा विश्वास नाही. बुडी मारत असताना किमान पक्षी एक दोन पाच टक्के मनातली पापी भावना ही कमी झाली पाहिजे, तर थोड्याफार प्रमाणामध्ये पावित्र्याचा जो उंबरठा आहे हा उंबरठा चढण्याचं काम आपण करू शकतो. सुचित्वे सुची गंगा होय, पाप ताप दैन्य जाय. पण तिथं बुडावं लागतं. बरं, बुडल्यानंतर वर कधी येईल याची शाश्वती नाही. चुकून एकदा बुडाला आणि वरच नाही आला तर काय करायचं? देहची देह गेला, पुण्यही गेलं, पापही गेलं, अशी अवस्था गंगेच्या म्हणजे धोका आहे हा गंगेमध्ये. तिकडे हिमालयामध्ये हा धोका आहे. मोक्ष देवनी उदार. काशीमध्ये मेल्यानंतर मी आता म्हटलो ना तुम्हाला मोक्ष मिळतो. आपल्या गावात मेल्यावर काय नरक मिळतो का काय याचं काही उत्तर अजून सापडलेलं नाही. पण काशीमध्ये मेल्यावर मोक्ष मिळतो म्हणून काय करतात माहिती आहे का भारतातली माणसं? आयुष्यभर वाटेल ते करायचं आणि मरण जवळ येतंय असं दिसायला लागल्यानंतर तिथं नेऊन टाकायचं. आणि त्यामुळं त्या क्षेत्रातला विद्रूप करण्याचं, त्या क्षेत्राला धर्तीवरचा नर्क करण्याचं पाप आमच्याकडून झालेलं आहे. तिथे जाऊन मृत्यू पत्करल्यानंतर माणसाला मोक्ष मिळतो असं कबीराला काही लोकांनी सांगितलं. कबीर आपल्या गावावरून काशीमध्ये आयुष्यभर राहिले. अत्यंत फटकळवाणीनं कबीरानं काशीतल्या लोकांना घडविण्याचं काम केलं. कबीराला जेव्हा आपला मृत्यू जवळ येतोय असं वाटायला लागलं तेव्हा लोक त्यांनी लोकांना विचारलं की आता आयुष्यातलं सत्कार्य आणि आयुष्यातला उपदेश माझा संपत आलेला आहे. लोक म्हणायला लागले इथं काशीत राहूनच देह ठेवा म्हणजे तुम्ही मोक्षाला जाल. आणि काशीच्या पलीकडं एक मगहर नावाचं छोटं खेडं आहे. या खेड्यामध्ये जर माणसाचा देह पडला किंवा मृत्यू झाला तर तो नरकाला जातो अशी लोकांची श्रद्धा आहे. कबीर आयुष्यभर काशीत राहिले, भ्रमंती करून यायचे आणि काशीत परत यायचे. पण जेव्हा शेवटचा क्षण आला तेव्हा तेव्हा मगहरला गेले आणि कसा नरक असतो हे मला बघायचंच आहे म्हणून मगहरमध्ये कबीराने देह ठेवला. कबीरपंथीयाची अशी श्रद्धा आहे की पुढे या देहाची फुले झाली आणि देहाची फुले झाल्यानंतर ती हिंदूंनी घ्यावी की मुस्लिमांनी घ्यावी याच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. मुस्लिम म्हणाले कबीर आमचे आहेत, हिंदू म्हणाले कबीर आमचे आहेत. एका तज्ज्ञांनी सांगितलं ते तुमचेही आहेत आणि तुमचेही आहेत, तुम्ही अर्धे फुले घ्या आणि दुसऱ्यांनी अर्धे फुले घ्या. पण एक गोष्ट निश्चित, कबीरांच्या जीवनात जीवनाच्या शेवटी हा चमत्कार घडला की नाही या बाबतीत किती भांडणं असली तर कबीराच्या विचाराच्या बाबतीत भांडणं नाहीत. कबीर म्हणाले कसा नरक मिळतो हे मला बघायचं आहे, म्हणून मी मगहरमध्ये मृत्यूचा स्वीकार करीन. म्हणून काशीत मेल्यानंतर मोक्ष मिळतो या कल्पनेला कबीराने छेद दिला. माऊलींनी सांगितलं मिळत असेल नसेल पण वेचावे लागे शरीर ये गावी. त्याच्या गावात म्हणजे काशीत जाऊन शरीर वेचावं लागतं, त्यावेळा मृत्यू येईलच याची काही शाश्वती नाही. याच अध्यायात या तीन उदाहरणानंतर संताचं पावित्र्य माऊलीनं सांगण्याचं काम केलं. ते कसं? संताचे नि अंग लगे, पापाते जिनने गंगे, तेने संत संगे शुचित्व कैसे. संताच्या स्पर्शानं पापाच्या भावना नष्ट होतात. संताच्या सानिध्यानं पापाते जिनने गंगे, अंतःकरणामध्ये जे सारे पापभाव आहेत हे आपोआप नष्ट व्हायला लागतात. एवढं मोठं पावित्र्य. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. अशा ज्याचं शरीर पवित्र आहे. श्रोत्यांनो, शरीर शुद्ध ठेवणं इम्प्रेशनच्या दृष्टीनं खूप चांगलं आहे, पण शरीर पवित्र ठेवणं ही गोष्ट अवघड आहे. ही जी पवित्रता आहे ना, ही पवित्रता, कारण या हाताने, पायाने, कानाने, डोळ्याने, तोंडाने न कळत किती अपवित्रतेचे डोंगर आपण उभे करतो याचा पत्ता लागत नाही. आणि देव राहतो कुठे? देह नावाचं जे देवाचं मंदिर आहे, या देह नावाच्या मंदिरामध्ये सत्पुरुषाचं जे हृदय असतं त्या हृदयाच्या चोफाळ्यावर तो विराजमान होतो. पण तो किती पवित्र असेल हो. तिथं जर विषयांचा, विकारांचा, दुसऱ्याच्या नाशांचा असा विचारांचा कोलाहल माजला असेल तर भगवंत म्हणतो मला कुठं जागा आहे इथं? मी जर या इथं येऊन वसायचं असेल तर ते रिकामं पाहिजे ना. आणि ते रिकामं करणं म्हणजे पवित्र करणं. आता सामान्यपणे विचार करा, ते जर आत आहे तर बाहेरून ते पवित्र कसं होईल? ते जर आत आहे तर आतून पवित्र झालं पाहिजे. आणि आतून पवित्र व्हायचं झालं तर या जगाकडं चांगुलपणानं बघा.
येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये जे सद्गुण आहेत त्या सद्गुणाची पूजा करा. येणाऱ्या प्रत्येक आणि दिसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये जे सर्वोत्तम आहे त्या सर्वोत्तमाचा स्वीकार करा. या सर्वोत्तमाचा जर स्वीकार करण्याचं काम केलं तर शरीर आपोआप पवित्र होतं. रुद्राक्षाच्या, कधीतरी तुळशीच्या, कधीतरी माळेंच्या भारेनं शरीर पवित्रच होईल याची काही शाश्वती नाही. कपाळभर आणि अंगभर सगळे आतापर्यंत ते भंडारा, भस्म वगैरे सगळं सगळं लावलं तर शरीर पवित्र होईल याची काही शाश्वती नाही. शारीरिक पावित्र्य चांगलं बोलण्यानं, दुसऱ्याला चांगला रस्ता दाखविल्यानं, चांगलं जगण्यानं आणि जगाचा जो चांगुलपणा आहे त्या चांगुलपणाचा स्वीकार केल्यानं देह पवित्र होतो, वाचा पवित्र होते, वाणी पुण्यवंत. वाणी पुण्यवंत होते म्हणजे काय? बघा, आपण काही संत सज्जन असे होते आयुष्यात ज्यांनी कुणालाही शाप दिला नाही, कुणाला उशाप सुद्धा दिला नाही. कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण. तुमच्या कर्मानं आणि तुमच्या धर्मानं तुमचं कल्याण असो, एवढाच आशीर्वाद त्यांनी देण्याचं काम केलं. याचा अर्थच हा की शरीर एकदा पवित्र झालं की हे जे सारे वासना, विकार, पाप वगैरे जे आहे ना, हे आपोआप पळून जातात. जो वदे अच्युत सर्व काळ, आपल्या पदापासून न ढळणारा. अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मनापिसे गोविंदाचे, असा आढळ असणारा, असं ज्याचं अविनाशी रूप आहे, या रूपापर्यंत जो पोहोचलेला असतो त्याचं शरीर, इंद्रिय, वाणी, मन पवित्र होतं. तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. श्रोते हो, या श्रावण मासाच्या निमित्तानं कुणाचं चिंतन करावं, कुणाचं नामस्मरण करावं, तर ज्याच्या स्पर्शानं पाप नष्ट होतं, ज्याच्या बघण्यानं अंतःकरणातले विकार पळून जातात, ज्याच्या बरोबर चालण्यानं जीवनातला जो स्वसंवेद्य स्वयंप्रकाश आहे त्या स्वसंवेद्य स्वयंप्रकाशाची जाणीव होती, अशा महात्म्यांचं नाव या निमित्तानं घ्यावं. अशा महात्म्यांच्या नामस्मरणामध्ये तयाच्या चिंतने त्यांचं चिंतन करावं, त्यांचं नामस्मरण करावं, तर दोष पळून जातील.
जळतील राशी पातकांच्या, पातकांच्या राशी संताचे नि अंग लगे, पापाते जिनने गंगे, तेने संत संगे शुचित्व कैसे, अशा या पावित्र्याच्या भावनेतून त्या जळून जातील. आता याच अध्यायामध्ये खरं तर दोनशे सत्तेचाळीस ओव्या आणि वीस श्लोक एवढा छोटा अध्याय आहे, परंतु दोनशे सत्तेचाळीस ओव्यातून भक्तियोगाच्या दोनशे सत्तेचाळीस प्रक्रिया ज्ञानोबा माऊलीनं या अध्यायाच्या निमित्तानं सांगण्याचं काम केलं. तुम्हाला वारंवार सांगत आलो मी, ज्ञानेश्वरी नावाच्या महासागरात तुमच्या माझ्या खुज्या उंचीच्या माणसानी किती बुड्या मारल्या तरी सुद्धा आपल्या तोंडात आणि चोंचेत पाणी बसणार किती आणि आपण इतरांना देणार काय? म्हणून मी पहिल्या दिवशी आपल्याला म्हणालो, माझा दावा नाही की ज्ञानेश्वरीतला शब्द निशब्द मी आपल्या समोर प्रकट करेल, कारण तो कुणीच केला नाही आतापर्यंत. महासागराची खोली जी आहे ही गाठण्यासाठी जेवढं व्यापकत्व असावं लागतं ते बाराशे बारा पासून आज एकविसाव्या शतकापर्यंत कुणातही निर्माण होऊ शकलं नाही. फक्त ज्ञानोबाच्या वाणीतील शक्तिस्थळ ज्या ज्या अध्यायातून प्रकट झाले त्या त्या शक्तिस्थळाला फक्त किंचित स्पर्श आपण करूया, म्हणजे तुमच्या माझ्यासारखी जी निर्बल माणसं आहेत ही निर्बल माणसं सबलतेची आणि भक्तीच्या शक्तिस्थळाची एक एक पायरी चढतील, ती चढावी एवढी प्रार्थना शुद्ध स्वरूपात सद्गुरूला आणवणाऱ्या ज्ञानोबा माऊलींच्या चरणी करूया. तोपर्यंत श्रोते हो, रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकोबाराय महाराज की जय.